नमस्कार, मी वसंत आपटे. आपले जगच्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. माझं हे विवेचन अधूनमधून वेगवेगळ्या विषयावर मी करतोय. आपल्याला जर आवडत असेल तर त्या सबस्क्राईबचं बटन अवश्य दाबत चला. आत्ताचा माझा विषय नवीनच सुचला असा की काल परवा mira road, मुंबईजवळ mira road भायंदर हा जो भाग आहे, म्हणजे उत्तर मुंबईच्याही पलीकडं, तर तिथं काही रामाच्या त्या प्रस्थापना जी होणार होती, प्रतिष्ठापना, त्या भरात आदल्या दिवशी जी रामभक्तांच्या रॅली काही नव्हती ती, पण काही रामभक्त म्हणूया आपण त्यांना, काही हिंदू लोक म्हणूया स्वच्छ भाषेत, तर ते मोटरसायकलवरनं किंवा चालत शोभायात्रा वगैरे वगैरे असं करण्याच्या नादात काही भगवे ध्वज घेऊन जय श्रीराम जय श्रीराम करत निघाले आणि एका मोहल्ल्यामध्ये त्यांच्यावर दगडफेक झाली, गाड्यांची तोडफोड झाली, लोकांना मारहाण झाली वगैरे. आता हे असं वातावरण दूषित करण्याचं खरं म्हणजे एका त्या समाजाला काही कारण नव्हतं, होणार होतं हे नक्की आहे, पण अर्थात चेव येतो, जय श्रीरामच्या घोषणा देत त्या मोहल्ल्यात लोक घुसले आणि ठरवल्याप्रमाणे त्यांच्यावरती आक्रमण झालं आणि दगडफेक झाली वगैरे वगैरे. याचा जो दुसरा भाग आहे तो एकदम आपल्या देशामध्ये नवीनच पाहायला मिळाला. तो म्हणजे तिकडं उत्तर भारतामध्ये yogi adityanath हे जसे बुलडोझर बाबा म्हणून प्रसिद्ध झाले की जास्त काही वळवळ केली तर सरळ बुलडोझर घालायचा आणि इमारती ती घरं पाडूनच टाकायची. ती जरब बसवण्यासाठी ते जे घडलं तसं इकडं त्या योगी आदित्यनाथच्या ऐवजी हा इकडे योगी एकनाथ आले का काय असं वाटायला लागलं. दुसऱ्याच दिवशी सरळ बुलडोझर घातला आणि त्या गल्लीमध्ये घुसून जी अनधिकृत फुटपाथवर ती पत्र्याच्या शेड्स आणि बांधकामं होती ती सरळ धडाधड त्यांनी पाडून टाकली. एक जरब बसली. म्हणजे मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की आतापर्यंत अशी एक मानसिकता, दुर्बलता लोकांमध्ये होती की काय आम्ही नुसतं सोसायचंच, आम्हाला कोण विचारणार, त्यांनी ते कसंही वागावं आणि आमचं मात्र जरासं काय झालं की आम्हाला लगेच जरब, आम्हाला लगेच धर्मनिरपेक्षता शिकवतात आणि ह्यांनी कसंही वागायचं, ह्यांनी म्हणजे मुस्लिम समाजानं, तर हे कसंही चालतं आणि हे सरकार असलं दुबळं, अशी जी एक भावना होती त्याऐवजी आता आम्हालाही काही म्हणणं आहे, आमचंही कोणीतरी ऐकतंय अशी भावना रामाच्या प्रतिष्ठापनेपासून निर्माण होईल असं मी म्हटलं होतं आणि त्याचं प्रत्यंतरच लगेच तिथं आलं. हे चांगलं झालं नाही, माझं त्याला किंचित मात्र समर्थन नाही, परंतु दगडफेकीला समर्थन मिळत होतं आणि यांना गप्प बसवलं जात होतं, एवढं घडलं नाही. आता जर असं घडलं तर योगी आदित्यनाथच्या ऐवजी योगी एकनाथ किंवा आणि कोणीतरी येईल तिथं, परंतु हे सहन करेल का नाही अशी आता शाश्वती नाही. हे सहन व्हायला नकोच होतं. किंबहुना इतके दिवस ते बुलडोझर का थांबले होते, इतके दिवस ही अतिक्रमणं कशी चालली होती? राममय झालेल्या त्या वातावरणामध्ये गाड्यांवर दगडफेक झाली, मग तुमचा बुलडोझर फिरला.
खरं म्हणजे त्या झोपड्या तिथं उभ्याच कशा राहिल्या असा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे की हे चालून द्यायला नको होतं. ते इतकी वर्ष ते चाललं, कोणाचे काही दुकान असतील, आता त्याही बिचाऱ्यांचं नुकसान झालं, ते काही बरं नाही झालं, परंतु त्याच्यावरती हळहळ व्यक्त होण्याऐवजी आता त्यांच्या दगडफेकीला समर्थन असं नाही मिळता कामा. म्हणजे त्यांची पोटं भरत होती, आम्ही नाही म्हणलं नाही. आज ते बुलडोजर फिरल्यामुळे सगळं उद्ध्वस्त झाल्यामुळे त्यांची पंचायत आलीही असेल, परंतु ती सहानुभूती आता त्यांना मिळणार नाही. हे झालं ते असं होणारच होतं, दगडफेक करताना नाही का वाटलं तुम्हाला काय, असा प्रश्न विचारला जाईल. इथं ह्या गोष्टी आता घडत जाणार. मला असं वाटतं की परवाच्या प्रतिष्ठापनेपासनं या सगळ्याच समाजामध्ये एक खळबळ जी माजलेली आहे, उलटसुलट विचार जे सुरू झाले त्याचा हा एक भाग आहे. म्हणजे आतापर्यंत असं घडत होतं की 20% जे हिंदू लोक होते ते असे थोडे कडवेही होते. कडवे म्हणजे लगेच काय ते दगडफेक करत होते आणि तलवारी घेऊन फिरत होते आणि दुसऱ्यावर अन्याय करत होते, असा माझा रोख नाही आहे. परंतु तरीसुद्धा या सोशल मीडियामधून, लिखाणातून, बोलण्यातून हे त्यांचं कडवेपण प्रगट होत असे. 60% लोक हे असं होते की ते काही फारसे असे कडवेपणानं बोलत नव्हते, परंतु त्यांना एक मनातून एक खात होतं, भीती होती की आमचं कोणी ऐकतच नाही, काय यांचं सगळं चालतंय, आम्हाला कोणी विचारतच नाही, या आरक्षण असो, फारक्षण असो आणि काय असो, आम्हाला सगळे शिकवायला जातात की तुम्ही गप्प बसा, तुम्ही सहिष्णू, तुम्ही सहानुभूती, धर्मनिरपेक्षता काय आहे ती तुम्हाला, आणि आम्हाला मात्र कोणी विचारत नाही, अशी ह्या 60% लोकांची भावना होती. आणि राहिलेले जे 20% होते त्यांची आता खरी गोची झालेली आहे, कारण ते लोक स्वतःला धर्मनिरपेक्ष, पुरोगामी, डावे वगैरे वगैरे म्हणत होते आणि ते सतत हिंदूंना चेपवत होते. स्पष्ट भाषेत बोलायचं तर समानता ही त्यांच्या ठाई नव्हती, ते हिंदू द्वेषी बनायला लागले ते हळूहळू, आणि त्याच दिशेला काँग्रेस सरकत गेली. आत्ता मला त्या पक्षाबद्दल जी सहानुभूती वाटते, दया येते की ते लोक असे का वागले, ते हिंदूंच्या इतके विरोधात का गेले, असं जायला नको होतं. ते पुरोगामी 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 म्हणत या हिंदू धर्मालाच विरोध करायला लागले, आणि धर्माला विरोध करायला लागले इथपर्यंत ठीक आहे, ते इतरांची तळी उचलून धरायला लागले. म्हणजे आम्ही 80% असून सुद्धा आमचं ऐकलं जात नाही आणि इतर लोक 20% असून त्यांचं ऐकलं जाते. 80% ऐकलं नाही बद्दल दोष नव्हता, 20% कौतुक होत होती, त्याचा राग ह्या 60% लोकांना होता. आणि आता हे 20% जे लोक होते म्हणजे तथाकथित पुरोगामी, ते सुद्धा आता हळूहळू इकडं वळायला लागले. नाही आता आम्ही पण हिंदूच आहोत, पण हे बरोबर नाही, आम्ही आता नाही म्हणलं तरी आमचा काय रामाला विरोध नाही वगैरे वगैरे, ते आता खाली यायला लागलं सगळं. हा जो बदल झाला ना, हा या राम प्रतिस्थापनेचा एक परिणाम आहे. खरं म्हणजे ही अस्मिता जागृत होणं जी म्हणतो ती अतिरेकी स्वरूपामध्ये, अरेराव स्वरूपामध्ये, उन्मादी स्वरूपामध्ये व्यक्त होता कामा नये, परंतु ती आपोआप त्याचं एक रिपरकेशन ज्याला म्हणतो आपण, दूरगामी परिणाम ज्याला म्हणतो, आपोआप होणारं पाझरतं येणं म्हणतो, ती मानसिकता ही. आणि म्हणून ह्याचं विश्लेषण करताना कुणावरही अन्याय होऊ नये हे पाहिलं पाहिजे. म्हणजे ही जी कालच्या घटनेमध्ये ते योगी एकनाथ धावून आले आणि त्यांनी बुलडोझर चालवून ती सगळी बांधकामं पाडून टाकली, ही त्या दगडफेकीचा परिणाम म्हणून पाडून टाकलेली आहे. इथं घोटाळा होतोय. म्हणजे दगडफेक ती व्हायलाच नको होती आणि दगडफेक झाल्याबरोबर त्याची शिक्षा म्हणूया फार तर, पण ते बुलडोझर फिरले. आता दगडफेक झाल्यावर बुलडोझर फिरले हे बरोबर झालं असं सर्वसामान्य भावना आहे. मला सुद्धा तसं वाटतंय की बरं झालं ते, एकदा ते व्हायलाच पाहिजे होतं. कधीतरी तो निचरा व्हायलाच लागतो. कधीतरी पोट फार असं गुबारा धरलं ना की रेचक घेऊन ते साफ व्हायलाच लागतं, तसे हे प्रकार आता होतील. खरं म्हणजे पोट बिघडू नये याची काळजी घ्यायला पाहिजे होती, आहार योग्य घ्यायला पाहिजे होता, पथ्य पाणी व्यवस्थित करायला पाहिजे होतं, म्हणजे मग रेचक घ्यायची पाळीच येत नाही. इथं कसं झालं की ते रेचक घेऊन एकदा साफ झालं, एकदा उलटी झाली ना तुला झडझडून, बरं झालं, आता थोडं लिंबू चोख आणि मग पथ्य कर, अशी वेळ यायला लागली. म्हणून मला असं वाटतं की इथून पुढच्या काळामध्ये जे जे गैरप्रकार घडलेले आहेत ते शांतपणानं निस्तरावेत आणि ते सगळी व्यवस्था मार्गी लावावी. मग कुठं अतिक्रमण झाली असतील, कुठं चुकीचे पैसे दिले गेलेले असतील, कुठं चुकीचे अन्याय इतरांवर झालेले असतील या किंवा या बाजूवर, ते सगळे निस्तरण्यासाठी येते 1-2 वर्ष 4 वर्ष घ्यावी आणि हे सगळं आधी निचरा करावा, शांतपणानं पोट ताळ्यावर आणावं, राष्ट्राचं देशाचं परिस्थिती शांतपणानं ती पथ्यपाणी करावी आणि अशी कुणावर पाळी येऊन एकदम त्याचा धडाका उठवून द्यावा अशी वेळ दोन्ही बाजूनी आणू नये. म्हणजे आत्तापर्यंत जो चीड व्यक्त होत होती, बरं झालं असं जे वाटतंय ते वाटता कामा नये. आणि म्हणून सरकारचं आता इथून पुढच्या काळामध्ये योगी आदित्यनाथांनी जे तिकडं केलं ते चूक झालं असं कोण म्हणतच नाही, ते बरोबर झालं, तसंच पाहिजे होतं, अशी जी भावना होते तशी योगी एकनाथांनी ती कालची ॲक्शन घेतली, त्यामुळं ती तशीच वातावरणामध्ये लोकांच्या मनामध्ये ती तशी भावना झाली आणि ती झाली, ती चुकीची नाही आहे, फक्त ती वेळ येऊ नये त्याच्या आधीच योगी एकनाथानं हे सगळं मार्गी लावलं पाहिजे. नाहीतर पोलीस धावून आले की मग दंडुके घालायचे, त्यांना बदडून काढायचं, मग त्यामध्ये कुणाला ते निरपराधानही होतं, काही लोक बिचारे गरीब पोट भरत असतील त्यांचेही मग कंगाल व्हायची वेळ येते, काही तरुण पोरं तिथं बघे असतात त्यांनाही 2 फटके मिळतात, डोपरं मोडून घेतात, त्यांनाही तुरुंगात टाकलं जातं, मग त्यांच्या आयांचे आक्रोश येतात. हे सगळं मग टाळता आलं असतं. हे होण्यापूर्वी एक दिवस जर त्या टपऱ्या पाडल्या गेल्या असत्या तरी चाललं असतं. पण आता कसं झालं की ती दगडफेक झाली, काचा फोडल्या, लोकांना बदडून काढलं म्हणून त्यांची छपरं पाडली, असं स्वरूप त्याला यायला होतं, ते यायला नको असं मला वाटतं. आणि म्हणून या 20% लोकांनी तथाकथित पुरोगामी डाव्या किंवा परधार्जिण्या हे व्हायला नको होतं. ती वेळ आता या 20% आणली, ती आणायला नको होती. मला वाटते की सगळ्यांनीच सामंजस्यानं राहायला पाहिजे असलं तर, गुणागोविंदानं राहायला पाहिजे असलं तर कसं वागायचं हे लोकांना सांगावं लागत नाही. आज खेडोपाडीसुद्धा अशी भांडणं आणि जातीपातीवरून इतकी मारामारी ही नाही आहे फारशी, ती आपण लादायला लागलो ह्या शहरी राजकारण्यांनी. ती जर वेळच्या वेळी निस्तरली तर समाज एकत्र राहण्याला उत्सुक आहे. ही राजकारण्यांनी तथाकथित जी म्हणतो आपण चीड आणायची लोकांना जी भावना केलेली आहे ती यायला नको. आणि म्हणून दोन्ही गुण्यागोविंदानं नांदले तर रामाचंही बरोबर आहे, कृष्णाचंही बरोबर आहे आणि जनतेचंही बरोबर आहे. जनता जनार्दन आपण ज्याला म्हणतो तो लोकांच्या ठिकाणीच राम आहे, रामाच्या ठिकाणी जनता आहे. हे दोन्ही अद्वैत जर साधलं तर या दोन्ही धर्मांमध्ये, दोन्हीच काय सगळ्या धर्मांमध्ये ही सहिष्णुता आणि हा समभाव नांदेल. त्याच्यासाठी सरकारनं अजूनही वेळेलाच जागं व्हावं. ते पुरोगामित्व ते तसलं काहीतरी आम्हाला चेपवायचं दुसऱ्याला मोठं करायचं असले राजकारणी उद्योग मतांसाठी जे आत्तापर्यंत चालवले होते ते बंद करावेत आणि सगळ्यांना समान न्याय देऊन हा राष्ट्राचा गाडा व्यवस्थित चालवावा, जनता त्याला साथ देईल. मला वाटते तुम्हालाही ही गोष्ट पटेल आणि हा विचार पण पटेल. अवश्य सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहाय्य करा.